Are you a property owner, property agent, or property builder looking to sell your property? Free list your property on w w w dot veloxinfra dot com and quickly connect to the buyer to sell your property.
International labour organisation, जागतिक कामगार संघटना ही जगातल्या सर्व कामगारांची प्रातिनिधिक संघटना आहे आणि जगातल्या सर्व देशाची सरकारंसुद्धा ह्या संघटनेच्या निर्णयाला मान्यता देतात. त्या संस्थेने एकोणीसशे एकोणीसमध्ये आठ तासाचा कामाचा दिवस आणि अठ्ठेचाळीस तास कामाचा आठवडा हा झाला पाहिजे, अनिवार्य केला पाहिजे असा ठराव केलेला आहे आणि या ठरावावर भारत सरकारने सही केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा कामाच्या परिस्थितीबद्दल, कामाच्या तासाबद्दल अनेक ठिकाणी विवेचन करून निर्णय करण्यात आलेला आहे. कामगारांना विश्रांती मिळाली पाहिजे, कामगारांना विश्रांती करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना आरोग्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यांना अर्थपूर्ण विश्रांती मिळाली पाहिजे, नुसती रेस्ट नाही तर अर्थपूर्ण मिळाली पाहिजे, त्यांच्या आरोग्याचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, काम करत असताना कामगारांचं शोषण होणार नाही याची व्यवस्था केली पाहिजे. ह्या सगळ्या बाबीचा विचार करून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा आठ तासाचा कामाचा दिवस हा कायद्याने करण्यात आलेला होता आणि तो आहे. परंतु आता इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, भारतीय राज्यघटना, आपल्या देशातल्या कोर्टाचे, सर्वोच्च न्यायालयाचे अनेक निवाडे हे सगळे बाजूला ठेवून हे कामाचे तास वाढवण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे बेकायदेशीर आहे, अनैतिक आहे आणि कामगारांचं शोषण करणार आहे. दुसरा मुद्दा की आरोग्यमंत्र्यांनी असं म्हटलं की कामाचे तास वाढवल्यामुळे उत्पादन वाढेल, उत्पादकता वाढेल, परंतु हे त्यांचा समज चुकीचा आहे, खोटा आहे. ओ ई सी डी ह्या संस्थेने जो अभ्यास केलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून आलेले, माझ्याजवळ तो सगळा सर्वे आहे, दहा तासानंतर उत्पादन प्रति तास पंचवीस टक्क्यांनी कमी व्हायला लागतं. त्यामुळे उत्पादकता वाढत नाही आहे, अपघाताचं प्रमाण वाढतं, त्यामुळे आरोग्यसेवेचा खर्च वाढतो आणि बारा तासाच्या शिफ्टमध्ये अठरा ते तेवीस टक्के उत्पादनामध्ये घट दिसून येते. यामुळे व्यावसायिक म्हणजे कामाच्या ठिकाणीचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढ होते, सामाजिक आणि कौटुंबिक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे उत्पादन वाढणार आहे, उत्पादकता वाढणार आहे हा जो काही प्रचार केला जातो हे चुकीचं आहे. उलट उत्पादकता घटणार आहे, गुणवत्ता घटणार आहे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. कामाचे तास वाढवण्याचा परिणाम हा महिलांवर सगळ्यात जास्त विपरीत होऊन परिणाम होणार आहे. घरगुती हिंसाचारामध्ये वाढ होईल. दहा तासापेक्षा जास्त शिफ्ट जर महिलेला करावी लागली तर घरगुती ताणतणाव साडेतीन पटीनं वाढल्याचा अभ्यास सांगतो. या महिला कामगारांना लॉंग शिफ्ट करावी लागेल, त्यामुळे त्यांच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होईल आणि महिलांच्या मूलभूत अधिकारावर सुद्धा विपरीत परिणाम होईल. महिलांवरच परिणाम नाही तर त्यामुळे कुटुंबातल्या लहान मुलं आणि मुलींवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होणार आहे. त्यामुळे कामाचे तास वाढवणं म्हणजे आपली क-, कुटुंब संस्था उद्ध्वस्त करण्याचा करण्यामध्ये त्याचा परिणाम होईल. ही वस्तुस्थिती आहे, हे अनेक अभ्यासामध्ये दिसून आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर सीटूच्या आणि सर्व कामगार संघटनांची मागणी आहे की कामाचे तास वाढवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ताबडतोब रद्द केला पाहिजे. कर्नाटकमध्ये ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं त्यावेळेला त्यांनी कामाचे तास वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर काँग्रेस पक्षाचं सरकार स्थापन झाल्यानंतर कामाचे तास वाढवण्याच्या निर्णयाची अधिसूचना काढण्यात आली होती, परंतु सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन विरोध केल्यानंतर कामाचे तास वाढवण्याचा निर्णय त्यांनी मागे घेतलेला आहे आणि आता तिथे पूर्वीप्रमाणेच आठ तासाचा कामाचा दिवस कायम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने सुद्धा कामाचे तास वाढवण्याचा निर्णय मागे घ्यावा. आमची मागणी आहे की आता कामाचे तास सहा तास केले पाहिजेत, चोवीस तासमध्ये चार पाळ्यामध्ये काम झालं पाहिजे, ज्याच्यामुळे कामगारांच्या आरोग्य निश्चितपणे चांगलं राहील आणि पंचवीस टक्के लोकांना रोजगार उपलब्ध व्हायला मदत होईल, बेरोजगारी कमी करायला मदत होईल, हे आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमचं म्हणणं आहे की हे निर्णय करत असताना महाराष्ट्राच्या कामगार मंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कोणालाही कामगार संघटनांशी चर्चा करण्याची गरज वाटली नाही आहे. या देशामध्ये लोकशाही आहेत, कामगारांचे प्रश्न असोत, कोणाचे प्रश्न असोत, सरकार आणि स्टेक होल्डर यांच्याबरोबर चर्चा करून ते निर्णय घेतले जातात. परंतु महाराष्ट्रामध्ये ही त्रिपक्षीय समित्या नाहीत, कामगार संघटनांची एक शब्दानेही चर्चा केलेली नाही आणि कामाचे तास वाढवण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ महाराष्ट्राचं सरकार कॉर्पोरेट कंपन्यांच्या दबावाखाली काम करते हे होत आहे. आणि म्हणून आम्हाला सरकारला सांगायचं आहे की कामाचे तास वाढवण्याचा निर्णय रद्द करा आणि अन्यथा सीटूसह सर्व कामगार संघटना तीव्र आंदोलन करतील.